एक अत्यंत गंभीर व महत्त्वाच्या विषयासंदर्भात मी सभागृहाचं आणि सरकारचं लक्ष वेधण्याकरता या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, ऐन शाळा प्रवेशाच्या तोंडावर सांगली जिल्ह्यात एक अत्यंत गंभीर विषय चालू आहे आणि सर्व सर्व्हर जे सेतू कार्यालयातले हे सर्व डाऊन आहेत. माझे जिल्ह्यातील सहकारी आमदार सन्मान्य सुहासरावांनी हा विषय 2 दिवसापूर्वी सभागृहात मांडलेला होता आणि याच विषयासंदर्भात मी आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांशी सुद्धा समक्ष भेटून त्यांना अवगत केलेलं होतं की जिल्ह्याची परिस्थिती आता सेतू कार्यालयातली अत्यंत बिकट झालेली आहे, सगळेचे सगळे सर्व्हर डाऊन आहेत. सभागृहामध्ये चंद्रकांत दादांनी यावर वक्तव्य केलं, पण डोमसाईल असतील, उत्पन्न असतील, नॉन क्रिमिनल दाखले असतील, हे सगळे आज त्या सर्व सेतू कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी आज लोकांची, विद्यार्थ्यांची, पालकांची त्या ठिकाणी त्या कार्यालयांमध्ये झालेली आहे. अध्यक्ष महोदय, हे सर्व सर्व्हर डाऊन असल्यामुळे लोकांची आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते, फार त्रास लोकांना सहन करावा लागतो. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय, इथं माहिती तंत्रज्ञान महामंडळाच्या जिल्ह्यासाठी पूर्णवेळ जिल्हा समन्वयक नेमणूक नसल्यामुळे हा त्रास जास्त आमच्या सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांना होतोय. आणि म्हणून माझी नम्रपणे विनंती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी, चंद्रकांत दादांनी जरी सूचना दिलेल्या असतील की 6 महिन्यापुरतं आम्ही हे सर्टिफिकेट देण्याकरता मुदतवाढ करू म्हणून, तशा सूचना लिखित स्वरूपात शासनाच्या अजूनही जिल्ह्यात पोचलेल्या नाहीत. आणि नम्र विनंती की ज्या महाविद्यालय आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्यांना सुद्धा या सूचना देणं आवश्यक आहेत, कारण अजूनही त्यांना अधिकृतपणे शासनाने न कळवल्यामुळे तिथे विद्यार्थ्यांना आणि पालकांना अजूनही त्रास होतोय. आणि आहे तशी शासकीय कार्यालयामध्ये प्रचंड लोकांची गर्दी आहे. हा मेसेज कालपर्यंत शासकीय स्तरावरनं अजून दादांच्या कार्यालयातनं किंवा सरकार माध्यमातून गेला की लोकांचा हा त्रास या ठिकाणी कमी होईल. अध्यक्ष महोदय, ॲडमिशन महाविद्यालयात, शाळेत होणं जरा अडचणीचं झालंय, म्हणून पालकांचा, सांगली जिल्ह्यातल्या आमच्या लोकांचा गंभीर प्रश्न आहे आणि त्याच्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. नुसतं सभागृहात जाहीर करून उपयोग नाही, ती कारवाई अजून झाली नाहीये. त्या बाबतीत संबंधित मंत्री महोदयांनी आणि सरकारने त्याची गांभीर्याची दखल घेऊन सूचना द्यावी अशी विनंती.